ती दूर करून केंद्राने सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की त्या असलेल्या दराप्रमाणे आपण खरेदी करावी. बाहेर जो खरेदी माल होतोय तो आपला दर कमी असल्यामुळे स्पेसिफिक आपलं उत्तर असंच असायला पाहिजे की केंद्राने जर आपल्याला अधिकार दिला असेल तर बाहेरच्या बाजारभावाप्रमाणे मार्केटमध्ये सुद्धा त्याच भावाने खरेदी व्हावी अशा प्रकारचे तत्काळ आदेश काढून तशा प्रकारे ही खरेदी बाजार समितीने वाढेल. कारण खाजगी बाजारपेठेमध्ये आता का वाढतंय तुम्हाला माहित आहे, याची आपण प्रयत्न करणार का? एक असंच उदाहरण आहे, मगाशी सांगतो की बाजार समितीचं हळूहळू महत्व कमी व्हायला. आता काल सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आल्याचं उत्पादन प्रचंड आहे. आता नवीन पळवाट काढलेत व्यापाऱ्यांनी, जुना आणि नवीन अशा प्रकारची पतवारी करतात. खरं म्हटलं तर आलं उत्पादन झाल्यानंतर जुना नवीन तर पतवारी करण्याची गरज नाही, कारण नवीनला मग कमी दर आणि जुन्याला जास्त असं देत आहेत. तर त्याच्यावर नियंत्रण पण असलं पाहिजे बाजार समितीचं. आपण या व्यापाऱ्यांना सुद्धा अशा प्रकारचं आल्याचं सुद्धा उत्पादन आहे, लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहेत आणि म्हणून अशा प्रकारची नवीन जुनीची पतवारी रद्द करावी आणि बाजार समितीतून एकाच ह्याच्यातून खरेदी करून त्याचा विक्री व्हावी आणि खरेदी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश सुद्धा आपण सूचना करून काढणार आहात का?
निश्चित आपण जे बोलले असं कदाचित साताऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये घडलं असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, नंबर एक. आणि जुना आणि नवीन हे मी तपासून घेतो का हे धोरण काय, शासनाने तुम्ही पत्र द्या, तुम्हालाही बोलून घेतो, अधिकाऱ्यांना बोलवतो आणि त्यानंतर अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा जुना नवा करत असेल त्याच्याबद्दल आपण आज दुपारी तीन वाजता साडेतीन वाजता आपण बसू आणि याच्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. दुसरं आपण जे बोलले का मार्केटच्या बाबतीत, तर मार्केटच्या बाबतीत आपण दहा हजार सातशे पर्यंत जो मार्केट रेट होता सात हजारच्या ऐवजी त्याचंही तुलनात्मक हे करून एकशे त्रेपन्न खरेदी केंद्र चालू केले. त्यावर मी पहिले बोललो तीन हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनी नोंद केली आणि फक्त शेहेचाळीस शेतकऱ्यांनी पाचशे पन्नास क्विंटल माल दिला. कदाचित आपल्या पेमेंटला थोडा वेळ असेल किंवा काही तांत्रिक त्याच्यामध्ये अडचणी असेल तर निश्चित त्याही दूर केल्या जाईल, परंतु व्यापाऱ्यामध्ये जी तेजी मंदी येते ते दररोजचा तीन दिवसाचा भावाची तुलना करून आपण त्याचा प्रसार प्रचार बाजारमध्ये असेल तिथे करू, मार्केट कमिटीमध्ये करू, ज्या ज्या ठिकाणी डिजिटल बोर्ड असतात, कारण की प्रत्येक तीन दिवसाला बदलणारा रेट आहे, म्हणून त्याचा आपण ही माहिती जरूर करू. विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनाही मी हे उत्तर दिलं आणि शशिकांतरावजी आपण बी सांगितलं तुमच्या सातारा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने नवा जुना आल्याचा पिकाच्या बद्दल करत असेल.